Mumbai Kurla पोलिसांची मोठी कारवाई. चोरीला गेलेले 36 फोन पोलिसांनी जप्त केलेले आहेत. एकूण 6 लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन या कारवाईमध्ये जप्त केलेले आहेत. जप्त केलेले फोन परत मूळ मालकालाही पोलिसांनी दिलेले आहेत. ही कारवाई कुर्ला पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ashok Khot, API Amol Chavan, PSI Dnyaneshwar Nimajkar, हवालदार कपडनीस या गुन्हे प्रकटीकरण विभागाने ही मोठी कारवाई केलेली आहे.
कुर्ला पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून नागरिकांचे चोरीस गेलेले व हरवलेले मोबाईल रिकव्हरी करण्याकरता कुर्ला पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफने अत्यंत मेहनत करून आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने 36 मोबाईल रिकवर करून सुमारे 6 लाखाचा ऐवज आज नागरिकांना परत देण्याचा या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कुर्ला पोलीस स्टेशनच्या वतीने आज हरवलेले मोबाईल नागरिकांना परत आम्ही देत आहोत. आम्हाला खरोखरच आनंद आहे.
या सगळ्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी काही तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे का आणि काही आरोपी पकडण्यात आलेले आहेत का?
हे सर्व मोबाईल रिकवर करत असताना काही आरोपी आम्ही पकडलेले आहेत, काही नागरिकांचे हरवलेले मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेले आहेत. तर अशा पद्धतीने कुर्ला पोलीस स्टेशनच्या वतीने एक चांगलं डिटेक्शन आज या ठिकाणी झालेलं आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.